धारदार शस्त्रे बाळगणाऱ्यांची धिंड, देवळाली कॅम्प पोलिसांचे फुल ॲक्शन, आता माझी सटकली. शहरात एकापाठोपाठ एक होणाऱ्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस संयमाला सुट्टीवर पाठवून ॲक्शनला डबल ड्युटी मोडवर आणले आहे. कोयते, चॉपर आणि इतर धारदार शस्त्रे बाळगून देवळाली कॅम्प शहर परिसरात दहशत माजविणाऱ्या गुन्ह्यांची अखेर त्याच परिसरातून धिंड काढून पोलिसांमधला सिंघम दाखवून दिला. काही दिवसांपूर्वी नाशिक रोड पोलिसांनी चिमण्या हा कारागृहातून सुटल्यावर काहींनी शस्त्रे बाळगून मिरवणूक काढल्याने 17 जणांना ताब्यात घेऊन नाशिक रोड परिसरातून धिंड काढली होती. नाशिक पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प परिसरात 30 सप्टेंबर रोजी रात्री शनी मंदिर लॅम रोड येथे धारदार शस्त्रे बाळगून परिसरातून जाणाऱ्या येणाऱ्या आम नागरिकांना दहशत निर्माण करून अंगावर धावून जात होते. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी घटनेचे गांभीर्याने दखल घेत कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यातील आरोपींना अटक करून शुक्रवारी दहशत माजविणाऱ्या गुंडांची पोलीस ठाण्यापासून लाविन मार्केट, मिठाई स्ट्रीट, हनुमान मंदिर, जुने बसस्थानक, हावसन रोड, झेंडा चौक परिसरातून धिंड काढली. पोलिसांच्या या कारवाईचे नागरिकांनी समाधान व्यक्त करीत कौतुक केले आहे.